रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतला नववा अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींबद्दलचं वर्णन तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामरा हे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणे, इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेणे युक्तीचे ते खोली, म्हणून ठेवली पायी डोळे. याचा अर्थ सांगतो, ओळखणे म्हणजे काय, तर शरण येणे. ज्याच्या ठिकाणी अगाध ज्ञान आहे असा ज्ञानी लोकांचे सुद्धा आपण गुरु आहोत. ज्ञानेश्वर महाराजांना उद्देशून तुकाराम महाराज सांगतात की जे खूप ज्ञानी लोक आहे, अशा ज्ञानी लोकांचे सुद्धा तुम्ही गुरु आहात. माझ्यासारख्या पामराला, अज्ञानी मनुष्याला तुमच्यासारखे मोठेपण देणे कसे योग्य होईल? कारण पायातली वाहन ही पायातच बरी दिसते. ब्रह्मदेव इत्यादी देवसुद्धा तुम्हाला शरण येतात, तेथे तुम्हाला दुसरी उपमा काय द्यावी? तुकाराम महाराज म्हणतात की मी काही खूप ज्ञानी नाही, म्हणून तुमच्या पायावर मी मस्तक ठेवतो. आता हा अभंग का रचला गेला त्याची कथा तुम्हाला एक छोटीशी समजून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माने तुकाराम महाराजांनी हा अभंग का म्हटला. की बीड जिल्ह्यातले एक देशपांडे नावाचे गृहस्थ ज्ञानेश्वर महाराजांची समाधी झाल्यानंतर, आता ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज यांच्यामध्ये जवळजवळ तीनशे वर्षाचं अंतर आहे. तर ज्ञानेश्वर माऊलींची कृपा झालीच पाहिजे या हेतूने ते देशपांडे नावाचे गृहस्थ आळंदीला आले आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीसमोर धरणे धरून बसले व मला ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय मी उठणार नाही, मला तुम्ही ज्ञान प्राप्ती द्या. त्यांनी पणच केलं. किती दिवस बसले तर बेचाळीस दिवस ते सतत धरणे धरून बसले. ज्ञानेश्वर माऊलींना दया आली आणि त्यांनी देशपांडेंच्या स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की तुम्ही देहूला संत तुकाराम महाराजांकडे जा आणि त्यांच्याकडून ज्ञानप्राप्ती करून घ्या. देशपांडे उठले, देहूला तुकाराम महाराजांकडे गेले, त्यांना भेटले आणि त्यांना सगळा अनुभव त्यांनी कथन केला. आता ज्ञानेश्वर महाराजांची आज्ञा ऐकल्या तुकाराम महाराज अतिशय नम्रपणे ज्ञानेश्वर माऊलींबद्दल हे उद्गार त्यांनी जो अभंग रचला ते त्यांचं म्हटलेला. आणि मग देशपांडेंना जवळजवळ अकरा अभंगातून त्यांनी जीवनाविषयी ज्ञान सांगितलेलं आहे. तर तुकाराम महाराजांच्या गौरवपर हा अभंग तुकाराम महाराजांनी का म्हटला त्याचं तुम्हाला मी गोष्ट समजून सांगितली आहे. आता ज्ञानेश्वर माऊलींविषयी आदर व्यक्त करताना तुकाराम महाराज सांगतात आहे की ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञानी लोकांचे सुद्धा गुरु आहेत. ज्ञानी यांचा राजा गुरु महारावा, नाही का? सर्वश्रेष्ठ ज्ञानी आहेत. आता सर्वश्रेष्ठ ज्ञानी काय, तर पहा काही जण अगदी रिटायर्ड वयामध्ये ज्ञानी होतात, काही सगळा संसार करून झाल्यावर ज्ञानी होतात. पण ज्ञानेश्वर माऊली जन्मतःच ज्ञानी होते. वयाच्या सोळाव्या वर्षी तर त्यांनी जगप्रसिद्ध ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, सांगितला लोकांना. परत तो सांगितला म्हणजे असं टला ट जोडलं, म ल म जोडलं असं नाही. नेवाशाला लोक समोर बसलेत आणि त्यांनी सुरुवात केली आणि एकामागे एका एकामागे बोलत गेले. दासबाबा त्यांचे जे शिष्य होते ते ते लिहून घेत गेले आणि ती ज्ञानेश्वरी तयार झाली. सोळा वर्षाचा मुलगा कविते ओव्यातून तुम्हाला ज्ञान समजून सांगतोय आणि असं ज्ञान की ते भल्या मोल्यांना सुद्धा माहिती नाही. कधी संसार केला नाही पण संसाराचं ज्ञान झालं. म्हातारपणी काय होतं ते सगळं त्यांना ज्ञान झालं. अशा माणसाला महाराव म्हणणार नाही तर काय म्हणणार, नाही का? तुकाराम महाराज सांगतात आहे की हे जे ज्ञानेश्वरीमध्ये आहे ते जगात कुठंही ज्ञान नाही. म्हणजे भगवद्गीतेत जे नाही ते ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा तुम्हाला सापडतं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानप्राप्तीसाठी देशपांड्यांना पाठवलं तेव्हा तुकाराम महाराजांना ही जबाबदारीने ते अस्वस्थ झाले की एवढ्या मोठ्या संतांनी आपल्याकडं कसं काय पाठवलं असेल बा, मी काय थोडीच ज्ञानी आहे, नाही का? म्हणून तुकाराम महाराज म्हणतात मज पामरा काय हे थोरपण, पायीची वाहन पायी. तुम्ही माझ्याकडे ज्ञानप्राप्तीसाठी यांना पाठवलं तर हा माझा सन्मान झाला बरोबर आहे, पण मी काही ज्ञानी नाही आहे. मी तर तुमच्या पायातली वाहन आहे, पायातली वाहन काय मी डोक्यात घेत नाही. तसं तुम्ही मला इतकं मोठे पण देऊ नका, मी अगदी छोटासा माणूस आहे, नाही का? म्हणजे त्यांचं जे आपण काय म्हणतो त्यांना की त्यांनी जे स्वतःकडं कमीपणा घेतलेला आहे की ज्ञानेश्वर माऊलीपुढं आपण थोटं आहोत हे त्यांनी स्वतःहून मग सगळ्यांना समजून सांगितलं. स्वतःकडे कमीपणा घेतला. ज्ञानेश्वरांची थोरवी सांगताना ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगणे, ओळंगणे म्हणजे शरण येतात. ब्रह्मदेवसुद्धा जिथे तुम्हाला शरण येतात, इतरांचे तोळणे काय पुढे. आता याच्यामुळे कथा काय की ज्ञानेश्वर माऊलींना लोक श्रीकृष्णाचा अवतार मानतात.
की भगवद्गीता लोकांना नीट समजली नाही संस्कृतमधली, म्हणून मराठीत सांगण्यासाठी भगवंतांनी ज्ञानेश्वरांचा जन्म घेतला, ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्याच्यानंतर त्यांनी समाधी घेतली. तर त्या हेतूने ते म्हणतात की ब्रह्मदेवसुद्धा तुम्हाला शरण येतात, कारण श्रीकृष्ण हा विष्णूचा अवतार आहे, ब्रह्मदेव तर विष्णूला शरण जातातच. तसंच ज्ञानेश्वर माऊली हा भगवान श्रीकृष्णाचा अवतार मांडल्यामुळं त्यांना त्यांनी ब्रह्मदेव तुम्हाला शरण येतात असं म्हटलेलं आहे. <clears throat> Gyanesh तुकाराम महाराज एका आणखी एका सांगता, बोलले लेकुरे वेडी वाकडी उत्तरे, करा क्षमा महाराज अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारला अधिकार म्या आपुला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पै किंकरा. माझ्याकडून काय वेडे वाकडे शब्द सांगितले गेले तर तुम्ही मला काय करा, माफ करा. तुम्ही माझ्यावर काम सोपवलं की याला ज्ञान द्या, पण माझ्याकडून काही चुकीचे शब्द बाहेर पडले तर मला लहान पोरगं समजून क्षमा करा. आता हा जो अभंग आहे ज्ञानी यांचा राजागुरू, हा प्रत्येक वारकरी कीर्तनाच्या शेवटी म्हणतात. म्हणजे प्रत्येक कीर्तन हे देवळामध्ये ज्ञानेश्वर माऊलीला अर्पण केलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांची एवढी थोरवी आहे. ज्ञानेश्वर महाराजांबद्दल तुकाराम महाराज आणखी एका एका सांगतात, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करील ते काय नवे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी, जेने हे घातली युक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधाने चित्ताची. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचे सगळ्यात महत्त्वाची माणसं आहेत. म्हणून पूर्वी म्हटलं की ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला असे कळस. वारकरी संप्रदाय जो आहे तर ज्ञानेश्वर महाराजांनी सुरुवात केली. पहिल्यांदा त्यांनी आळंदी ते पंढरपूर पायीवारी केली. ते ज्या मार्गाने गेले, ज्या तिथीला गेले, त्याच दिवशी आता आपल्या पंढरपूर ज्ञानेश्वरांची पालखी निघते. त्याच्यानंतर तुकाराम महाराज तीनशे वर्षांनी आले. त्यांनी आपल्या कीर्तनावाटे वारकरी संप्रदायाचा आणखी प्रसार केला आणि त्याच्यामुळं ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला असं कळस. तुकाराम महाराजांनंतर एवढा मोठा संत परत कोणी झालेला नाही, म्हणजे कळस म्हणून तुकाराम महाराजांना समजलं जातं. आता मात्र काय होतं की बा आता तुकाराम महाराज स्वतः ज्ञानेश्वर माऊलीच्या पायावर डोकं ठेवतात, कारण अभंगात त्यांनी काय म्हटले, म्हणून ठेवली पायी डोई. म्हणजे तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊलींना आपले थोर पण मानतात, गुरु मानतात. पण हल्ली असे जे काडीमोडी संत असतात, स्वतःला संत म्हणून घेतात, आश्रम स्थापतात, ते द्वेष पसरायला लागले. ज्ञानेश्वर माऊली मोठे की तुकाराम महाराज मोठे? मग तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये ज्ञानेश्वरांची आरती म्हणायची नाही. काहीही अरे आपण कुठली आपली लायकी का? तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊलींना आपण मानतो काय? अरे ते दोघं दोघं तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊलीला देव मानतात, त्यांच्या पायावर डोकं ठेवतात ते, आणि तुम्ही म्हणता की नाही तुकाराम महाराज श्रेष्ठ, कसं असं होईल नाही का? त्याच्यामुळं तुकाराम महाराजांनी ज्यांना देव मानलं त्याला आपणही देव मानलंच पाहिजे. तर आज आपण इथं थांबूया. आपल्या मनामध्ये काही शंका राहिल्या, काही प्रश्न विचारायचे वाटले, एखाद्या अभंगाचं निरूपण ऐकू असं वाटलं, तुम्ही कॉमेंटमध्ये जरूर लिहा. कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, पसायदान, ज्ञानेश्वरीवरचे निरूपणं आहेत, प्रवचनं आहेत. तुम्ही ऐका, इतरांना ऐकवा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर सदैव प्रेम ठेवा. रामकृष्ण हरी.